वर चढ बुडता राया, जय देव जय देव.
लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी.
नाम घेता गजानन, नाम घेता गजानन, झाले जन्माचे सार्थक. साद घालता जीवाने धाव घेती गजानन, प्रगटते भक्तांसाठी कोठल्याही रूपातून. धुन लागता नामाची, धुन लागता नामाची, लाभे अपार हे सुख. शेगावीचे योगीराज, शेगावीचे योगीराज, थोर ब्रह्मांड नायक. ब्रह्मांड नायक, ब्रह्मांड नायक, ब्रह्मांड नायक, ब्रह्मांड नायक. शेगावीच्या माहेराला माय लेकरांची वसे, गण गण गणात बोते, हा मंत्र काळजात ठसे. किती किती.
तरी चालेल की ही पूर्ण जेवढे जिथून जिथून भक्त आहेत तिथून तिथून पैशाचा ओघ आलेला आहे. मग आपण अशी अट ठेवलेली की कमीत कमी 6 आंबे महाराजांना अर्पण झाले पाहिजेत. आणि गेल्या वर्षी ती पेटी जी होती ती आपल्याला साधारणतः 400 रुपये डझनाने आंबा आपल्याला मिळालेला आणि म्हणजे तसा आपण हे केला होता. पण यावर्षी फक्त आंब्याची कमी आवक आणि दर वाढलेले असताना आपण 500 रुपये डझन ठेवलेला, पण महाराजांच्या कृपेने तो आंबा आपल्याला 445 रुपये डझनाने मिळाला. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका.
परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. महाराज की जय. श्री गजानन महाराज की जय. जय गजानन.
ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.